नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री गणेशाय नमः. जे शिवभक्ती करतात, नित्यनियमाने शिवजींची पूजा करतात, श्री शिवलीला अमृत ग्रंथाचे आवडीने श्रवण करतात, ते लोक धन्य होत. शिवप्रभूंच्या कृपेने त्यांचे जीवन सफल होते. भद्रसेन हे काश्मीर देशाचे अधिपती होते. ते प्रजाहितदक्ष, न्यायी, विवेकसंपन्न व ज्ञानी होते. त्यांनी लोकांना सुखात आनंदात ठेवले होते. म्हणूनच त्यांचे प्रजाजन, नातलग व त्यांच्या राज्यातील ब्राह्मण त्यांची मुक्त कंठाने प्रशंसा करत असत. त्यांच्या पत्नीही सुंदर, धर्मशील, पतिव्रता आणि मृदुभाषिणी होत्या. त्यांचे प्रधानजी त्यांच्यासारखेच विद्वान, सत्यप्रिय आणि कर्तव्यदक्ष होते. भद्रसेन आणि त्यांचे प्रधानजी परस्परांच्या सल्ल्याने उत्तम प्रकारे राज्यकारभार करत असत. विद्यासंपन्न, आज्ञाधारक, गुणवान पुत्र, स्वामिनिष्ठ सेवक, कृपावंत, सर्वज्ञ, थोर मनाचे गुरु, प्रज्ञावंत, उदार गुरुभक्त शिष्य, जाणकार शास्त्रज्ञ, समा क्षमाशील वक्ता, चतुर, प्रेमळ, सावधान, ता तारतम्याने वागणारा, उद्योग लक्ष्मीवंत, औदार्यसंपन्न यजमान, उत्तम कुळात जन्म आणि सुंदर आरोग्य संपन्न शरीर या सर्व गोष्टी पूर्व पुण्याईनेच प्राप्त होत असतात. भद्रस भद्रसेन आणि त्यांचे प्रधान दोघेही शिवभक्त होते. त्यांनी अनेक शिव अनुष्ठाने केली होती. त्या दोघांनाही पुत्र झाले. दोघेही समवयस्क होते. राजपुत्रांचे नाव सुधर्म तर प्रधानपुत्राचे नाव तारक असे होते. ते जन्मापासूनच निस्सीम शिवभक्त होते. ते शिवजींचे ध्यान करायचे. ते दोघेही प्रेमळ, वीतरागी, संसंगतीत रममाण होणारे, दुर्जनांची संगत न आवडणारे असे होते. राजपरिवारातील सर्व मंडळी या दोघांचे गोड कौतुक करायची. त्यांच्या माता त्यांना वस्त्र अलंकारांनी सजवायच्या, पण या गोष्टी त्यांना जराही आवडत नसत. अलंकार काढून ठेवून ते दोघेही रुद्राक्षाच्या माळा घालत असत आणि सर्वांगाला भस्म लावणे हे त्यांचे सर्वात आवडीचे काम होते. ते एकांत प्रिय असले तरी शिवजींची पूजा वाहने पाहणे, त्यांचे नामस्मरण करणे, कीर्तनात त्यांच्या लीला श्रवण करणे त्यांच्यात त्यांना विलक्षण रुची होती. पाच वर्षाच्या या या एवढ्याशा बालकांचे ते जगावेगळे आचरण पाहून राजा आणि प्रधान दोघेही मोठे आश्चर्य वाटायचे. दोघांनाही मोठे आश्चर्य वाटायचे. त्यांची लक्षणे पाहून ते चि चिंतामग्न व्हायचे. ती बालके शिक्षा करूनही ऐकत नव्हती, म्हणून दोघांनीही त्यांच्यापुढे हात टेकले टेकले होते. काय करावे हेच त्यांना सुचत नव्हते. अशा परिस्थितीत एके दिवशी योगायोगाने पराशर ऋषींचे आगमन झाले. त्यांच्याबरोबर इतरही तपस्वी ऋषी होते. पराशर हे वसिष्ठांचे नातू व कृष्ण द्वैपायन व्यासांचे पिताजी. ते त्रिकाळज्ञानी होते. त्यांच्यात प्रतिसृष्टी निर्माण करण्याचे अगाध सामर्थ्य होते. त्यांचे पिता शक्ती यांनी राक्षसांनी खूप त्रास दिला, म्हणून त्यांनी त्यांचा फार मोठ्या प्रमाणात संहार केला. तेव्हा पुलस्त्यांनी त्यांना विनंती करून राक्षस कुळाचा विनाश थांबवला. त्यामुळे रावणादिक राक्षस वाचले.
महायोगी शुक्र ज्यांचे नातू आहेत ते पराशर ऋषी भद्रसेनांचे कुलगुरू होते. ते आल्याचे कळताच राजा प्रधानजींसह त्यांच्या स्वागतासाठी सामोरे गेले. त्यांना साष्टांग नमस्कार करून आदरपूर्वक प्रसादा प्रसादासाठी नेले. त्यांचे षोडशोपचार उपचार केले. त्यांच्या समवेत आलेल्या सर्व ऋषींचेही उत्तम आदरातिथ्य केले. त्यांना वस्त्र आभूषणे देऊन गौरवले. प्रारंभिक वार्तालाप झाल्यावर त्यांनी पराशरांना आपली चिंता सांगितली. म्हणाले, गुरुवर्य, माझे सुपुत्र सुधर्मा आणि त्या प्रधानजींचे पुत्र तारक साधन साधारणतः एकाच वयाचे आहेत. पण सर्वसामान्य मुले वागतात तसे त्यांचे वागणे दिसत नाही. या दोन्ही मुलांना राजविलास आवडत नाही. दागदागिने घालावेत, उंची वस्त्रे घालावीत, हत्ती घोड्यांवरून हिंडावे, मौज मजा करावी, मस्ती करावी असे त्यांना वाटत नाही. ते विरक्तांसारखे वागतात. कोणाशी फारसे बोलतही नाही. अंगावर भस्म लावावे, रुद्राक्षाच्या माळा घालाव्यात, शिवजींचे ध्यान करावे असे त्यांचे जगावेगळे विचित्र छंद आहेत. हे त्यांचे वर्तन पाहून मला मोठी चिंता वाटते. ही मुले पुढे राज्यकारभार कसा करतील हेच कळत नाही. आता आपणच काही सांगा. राजांनी त्या दोन्ही मुलांना तिथे आणले. त्यांना पाहून पराशरांनी मंद स्मित केले. त्यांना जवळ घेऊन त्यांचे गोड कौतुक केले. त्यांचे अंतर्दृष्टीने अवलोकन केले आणि म्हणाले, राजा, हे दोघे कुमार शिवभक्त आहेत. ते सांगतो, ऐका. पूर्वी काश्मीर देशातील नंदीग्राम नावाच्या नगरात महानंदा नावाच्या एका गणिका राहत होत्या. मदनांनाही मोह पडेल असे त्यांचे सौंदर्य होते. त्या अतिशय श्रीमंत आणि ऐश्वर्यसंपन्न होत्या. त्यांच्याकडे रत्नखचित छत्र, रत्नखचित दांड्या असलेली चामरे, रत्नखचित पादुका, बहुमूल्य वस्त्र, सोन्याच्या रत्नजडित पलंग, चांदण्यासारखी शुभ्र आणि मृदू मुलायम शय्या, दिव्य अलंकार, सुवासिक अत्तरे, सुसज्ज महाल, गोधन, म्हशी, अश्व, गज, रथ, पालख्या, दासदासी असे सर्व वैभव होते. त्या भाग्यवान होत्या. त्यांच्या घरी त्यांचे आई व भाऊ राहत असत. त्यांचे सुस्वर मधुर गायन ऐकून किन्नर तटस्थ होत असत. गोकिळा कोकिळा मौन धारण करत असत आणि श्रोते तल्लीन होऊन डोलत असत. त्यांच्या घरी राजे, महाराजे व श्रीमंत लोक येत असत. त्यांच्या नृत्य कौशल्यास दाद देत असत. महानंदा घरी आलेल्या इच्छुकांना कामभोग देऊन तृप्त करत असत. गणिका असूनही त्या प्रति पतिव्रतेसारख्या वागायच्या. त्या एका रात्रीसाठी ज्या पुरुषाची सेवा करायच्या त्या कालावधीत तोच आपला पती आहे असे समजून वागायच्या. त्यावेळी त्या अन्य कोणाचाही विचार करत नसत. मग भोगइच्छेने प्रत्यक्ष इंद्र जरी त्यांच्या द्वारी आले तरी उपयोग होत नसे. म्हणून त्यांचा सहवास लाभलेले राजे स्वतःला धन्य समजत असत. महानंदा परम शिवभक्त म्हणून प्रख्यात होत्या. त्या सोमवार, प्रदोष व शिवरात्री आदी शिवव्रते करायच्या. ब्राह्मणांच्या हस्ते भगवान शंकरांना अभिषेक करायच्या. रोज एक लक्ष बिल बिल्वपत्र वा शिवजींची पूजा करायच्या. श्रावण मासात कोटिलिंगार्चन करायच्या. त्या उदार होत्या, दानशूर होत्या. नेहमी अन्नछत्र चालवायच्या आणि याचकांना इच्छित दान देऊन संतुष्ट करायच्या.
भद्रसेन, आता मी काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐक. या महानंदांनी आपल्या घरात एक कोंबडा आणि एक माकड पाळले होते. त्यांच्या गळ्यात रुद्राक्ष बांधून त्यांना नाचायला शिकवले होते. त्यांनी आपल्या नृत्यशाळेत एक शिवलिंग स्थापन केले होते. पाळलेला कोंबडा व माकड यांना त्या तिथेच बांधून ठेवत असत. त्या तिथेच शिवपुराण ऐकायच्या. शिवजींपुढे सप्रेम भक्तीने नृत्य गायन करायच्या. कोंबड्याच्या आणि माकडाच्या गळ्याला कपाळाला भस्म लावायच्या आणि त्यांनाही कौतुकाने शिवजींपुढे नाचवायच्या. अशा प्रकारे त्यांच्या संगतीने त्या मूक प्राण्यांनाही शिवभक्ती घडत होती. एकदा शिवजींची शिवजींनी त्यांची परीक्षा घेण्याचे ठरविले. ते सौदागरांचे रूप घेऊन त्यांच्या सदनी गेले. ते इतके सुंदर होते की महानंदा त्यांच्याकडे पाहतच राहिल्या. त्यांनी त्यांचे हसून स्वागत केले. त्यांच्या हाताला धरून रत्नजडित प पलंगावर बसवले. त्यांची पूजा केली. त्यांच्या हातात एक मौल्यवान कंकण होते. त्यांचे लक्ष त्याकडे गेले तेव्हा त्या उत्स्फूर्तपणे म्हणाल्या, ही स्वर्गातील वस्तू आहे असेच वाटते. हे विश्वकर्म्यानेच बनवले असावेत, कारण अशी अनुपम निर्मिती करणं मानवाला शक्यच नाही. ते ऐकून सौदागरांनी आपल्या हातातील ते कंकण काढून त्यांच्या हातात घातले. तेव्हा त्यांचा आनंद गगनात मावेना. त्या म्हणाल्या, ह्या हे कंकण जसे पृथ्वी मोलाचे आहे तशी मीही अत्यंत दुर्लभ अशी बत्तीस लक्षणी नारी आहे. आजपासून तीन दिवस मी तुमची दासी आहे आणि तुमची एक निष्ठेने सेवा करणार आहे. हे मान्य करून सौदागरांनी वस्त्रातून एक दिव्य शिवलिंग बाहेर काढले. ते इतके तेजस्वी होते की त्यापुढे सूर्यप्रभाही फिकी पडावी. महानंदा तल्लीन होऊन त्याकडे पाहतच राहिल्या व जय जय चंद्रमौळी असे म्हणून नतमस्तक झाल्या. सौदागर म्हणाले, महानंदा, मी शिवभक्त आहे आणि हे लिंग मला प्राणाहून प्रिय आहे. हे तीन दिवस नीट जपून ठेवा. आता एकच गोष्ट सांगतो. माझे व्रत अतिशय कठीण आहे. त्यामुळे हे दिव्य शिवलिंग भंगले वा दग्ध झाले तर मी जिवंत राहणार नाही. मी तत्काळ अग्निप्रवेश करील. ते मान्य करून त्यांनी ते लिंग घेतले आणि ठीक आहे, मी काळजी घेईन असा शब्द देऊन ते आपल्या नृत्यशाळेत नेऊन ठेवले. रात्र झाली. एकमेकांच्या सहवासाचा आनंद घेऊन सौदागर आणि महानंदा उभयता झोपी गेली. काही वेळाने शिवजींनी आपले अभिनव लीला कर्तृत्व दाखवले. महानंदाच्या धैर्याची कसोटी पाहण्यासाठी त्यांनी निज मायेने नृत्यशाळेस आग लावली. अल्पावधीत भावक पावक भडकला. त्याने नृत्यशाळेला चहूकडून वेढले. लोकगर्दी जमा झाली. महानंदाचे सेवक आणि दासी आग विझवण्याचा कसोशीने प्रयत्न करू लागल्या. ती गडबड ऐकून सौदागरांनी महानंदांना उठवले. म्हणाले, अहो उठा, तुमच्या घराला आग लागली आहे बघा. तेव्हा त्या खडबडून जाग्या खडबडून उठल्या आणि नृत्यशाळेकडे धावल्या. त्यांनी भडकलेल्या आगीत उडी घेऊन आधी कोंबड्यांची व माकडांची मुक्तता केली. ते दोघे घाबरून वनात पळून गेले. तो अग्नी नृत्यशाळे शाळेला भस्म करूनच शांत झाला. सौदागर चिंतामग्न झाले. त्यांनी विचारले, काय हो, माझे दिव्य लिंग जपून ठेवले आहेत ना? हे ऐकताच महानंदा घाबरल्या. ऊर पिटून आक्रोश करू लागल्या. म्हणाल्या, हाय रे दुर्दैवा, हे असे कसे घडले? नृत्यशाळेत ठेवलेले लिंगही भस्म होऊन गेले. आता मी काय करू? माझ्याकडून हा केवढा भयंकर अपराध घडला. त्या समयी त्यांच्या दुःखाला अंतच नव्हता. हे ऐकून सौदागर फारच व्यथित झाले. अरेरे, आज माझे दिव्य आत्मलिंग नष्ट झाले. आता जगण्यात काहीच अर्थ राहिलेला नाही. म्हणून मीही अग्निप्रवेश करून प्राणत्याग करतो. असे म्हणून ते उठले. त्यांनी शुष्क काष्टे रचून अग्नी प्रदीप्त केला. एकदा महानंदाकडे पाहिले आणि ओम नमः शिवाय असे म्हणून त्या अग्निकुंडात उडी घेतली. ते पाहून लोक हळहळले. महानंदाच्या शोकाला पारावार राहिला नाही. महानंदांनी सौदागरांना तीन दिवसांच्या सेवेचा शब्द दिलेला होता आणि त्यांनी त्यांच्या स्वतःच्या धारणेप्रमाणे त्या तीन दिवसांसाठी हे त्यांचे पती होते. आता त्यांचे निधन झाले होते म्हणून त्यांनीही सहगमन करायचे ठरवले. त्यांनी ब्राह्मणांना बोलावून रोख द्रव्यासहित आपली सर्व संपदा त्यांच्याकडून लुटवली. आपला वाडा, गुरे, वासरे, अश्व, गज आदी सर्वच दान केले. स्नान करून शुभ्र वस्त्र धारण केले. सर्वांगी भस्म लावून रुद्राक्ष धारण केली व आपल्या सेवकांना लाकडे रचून चिता प्रदीप्त करायला सांगितली. त्यांनी सर्वांचा अखेरचा निरोप घेतला. अग्नीला नमस्कार केला. हृदयात भगवान शंकराचे ध्यान केले आणि हर हर शंकर असा नामघोष करून निशंक मनाने भडकलेल्या चिताग्नीत उडी घेतली. तर काय आश्चर्य! त्या क्षणी त्या भयंकर अग्निकुंडातून साक्षात कैलासनाथ प्रगट झाले. पाच मुखांचे, दहा हातांचे, मस्तकी जटाभार, त्यावर शोभिवंत चंद्रकोर, ऊर्ध्वभागी झुळझुळ वाहणारी धवलवर्ण गंगा, भाळी अग्नी समान धगधगीत तृतीय नेत्र, नीलवर्ण कंठ, खट्वांगधारी भस्मचर्चित सर्वांग, त्यावर धारण केलेली सर्पभूषणे, कमरेस व्याघ्रांबर, अंगावर पांघरलेले गजचर्म, गळ्यात नरमुंडाच्या माळा अशा दिव्य स्वरूपाच्या या महायोगी आदिनाथांनी आपल्या दहा भुजा पसरून त्यांना वरचेवर झेलले. संकटात भक्तांचे रक्षण करणारे आणि शरणागतांना अभय देणारे ते महाप्रभू त्यांची निर्वाणाची भक्ती पाहून अगदी प्रसन्न झाले होते. ते म्हणाले, महानंदा, तुमचे सत्व पाहण्यासाठी मीच सौदागराच्या रूपाने आलो होतो. मी तुमच्यावर प्रसन्न आहे. तुम्ही माझ्याकडून उत्तम वर मागून घ्या. तेव्हा त्या म्हणाल्या, देवा, तुमच्या दर्शनाने मी धन्य झाले आहे. अशीच तुमची कृपादृष्टी आम्हा बालकांवर राहो. तुमच्याकडे तुमच्या प्राप्तीशिवाय काय मागावे? म्हणून माझी प्रार्थना आहे की तुम्ही माझ्यासह या नगराचाही उद्धार करा. तेव्हा तथास्तु असे आशीर्वाद वचन बोलून ते देवाधिदेव अंतर्ध्यान पावले. तेवढ्यात तिथे एक दिव्य विमान आले. त्यातील शिवगणांनी महानंदा, त्यांच्या माताजी, बंधू व तेथील सर्व नागरिकांना त्यात बसवले आणि सन्मानाने शिवलोकी नेले. शिवकृपेने त्या सर्वांना दिव्य रूप प्राप्त झाले. शिवलोक शिवलोकी अक्षय स्थान मिळाले. धन्य धन्य त्या महानंदा. त्यांनी आपल्यासमवेत सर्वांचा उद्धार केला आणि निस्वार्थी वर्तन हेच शिवभक्तीचे गमक गमक आहे.
हा अकरावा अध्याय म्हणजे एकादश रुद्रांची वाङ्मय पूर्ती आहे. इच्छित फल देणारा कल्पवृक्ष आहे. याचे श्रवण पठण केल्याने अकरा रुद्र संतुष्ट होतात. जे मृत्युंजय मंत्राचा जप करतात, रुद्राचे अनुष्ठान करतात त्यांना ग्रहपीडा, विघ्ने, दारुण रोग व पिशाचबाधा यांचा त्रास होत नाही. यावर विश्वास ठेवणार नाही तो तामसी अल्पायुष्य होईल. जो याची निंदा करेल त्या दुर्जनाला स्पर्शही करू नये, त्यांची संगतही धरू नये. त्यांच्याशी बोलणे म्हणजे महापाप. त्याला घरी आणू नये, त्यांच्या घरी जाऊ नये. सिंहाच्या गुहेप्रमाणेच ते दुरूनच टाळावे. अहो, विष खाणाऱ्यांच्या पंक्तीत बसल्यावर मृत्यू येणारच. म्हणूनच अशा दुष्टांची संगती टाळावी. ज्यांना संपूर्ण श्री शिवलीला अमृत ग्रंथाचे वाचन करणे शक्य होत नाही त्यांनी हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे अनुष्ठान केल्याने नित्य रुद्रानुष्ठान केल्याचे पुण्य लाभते. त्या उपासकाच्या घरी सुख, शांती, समाधान नांदते. श्रीधराचे स्वामी असलेले भगवान शंकर ब्रह्मानंद स्वरूप आहेत. ते जगाच्या आनंदाचे आदिबीज आहेत. या महान ग्रंथाचा आग्रह महान ग्रंथाचा अतिशय गोड आहे. हा नित्य श्रवण पठण करावा. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद. पुढील व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.